हडप्पा संस्कृती जगातील पहिल्या नागरी संस्कृतीपैकी एक, जी इसवी सन पूर्व 2600 ते 1900 दरम्यान फुलली. शहर नियोजन, व्यापार आणि प्रशासनामध्ये आजच्या शहरांपेक्षा सुद्धा ऍडव्हान्स. पण ह्याच हरप्पाची लिपी अजूनही एक रहस्यच आहे, जी गेल्या 100 वर्षापासून कोणीच उलगडू शकलेलं नाही. अलीकडेच तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम.के. स्टॅलिन यांनी सिंधू लिपी उलगडण्यासाठी 1 मिलियन डॉलरच्या बक्षिसाची घोषणा केली. ही घोषणा तमिळनाडूच्या पुरातत्व विभागाच्या एका अभ्यासानंतर करण्यात आली, ज्यामध्ये सिंधू लिपीतील चिन्हे आणि दक्षिण भारतातील प्राचीन भिंतीचित्रामधील साम्य आढळून आले. तर या प्राचीन संस्कृतीविषयीचे नवीन स्वारस्य निर्माण झाले आहे. तथापि सिंधू लिपीचे कोड डिकोड करणे अजून सुद्धा अत्यंत कठीण आहे, कारण त्यामध्ये अनेक अडचणी आहेत. बरं, तुम्हाला काय वाटतं, तमिळनाडू सरकारचा हा प्रयत्न कितपत यशस्वी होईल? ते सिंधू लिपीला डिकोड करून द्रविड भाषांशी जोडण्यात यशस्वी होतील का? व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचं ओपिनियन नक्की मांडा.